या समाजाला, या समाजातील प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही हे समजावण्याचा प्रयत्न करतोय की आपण मागे जी चूक केली चोवीस मध्ये, त्या चुकीचं फळ हे आहे. कारण तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांनी जाहीर सभेमध्ये लोकांना लोकांसमोर वचन दिलं की आम्ही विजेचं बिल शून्य करणार, प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा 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 या भाषेत बोलले. शेतकऱ्यांना, शेतकरी आमचा फार अत्यंत प्रामाणिक आणि प्रांजळ माणूस आहे, तो भोळा माणूस आहे हो. हे थापाडे थापा मारतात आणि आमच्या शेतकऱ्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांच्या त्या भोळेपणामुळे स्वतःकडे मतं वळवून आज मुख्यमंत्री होऊन बसले आणि नंतर म्हणतात मी असं बोललोच नाही. जेव्हा वीज बिलाचा प्रश्न येतो तर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणतात की आमच्याकडे तरतूदच नाही. मग तुम्ही तोंड कशाला मारायचं, कशाला या शेतकऱ्यांना मूर्ख करायचं का? प्रत्येक ठिकाणी खोटं बोलणं, अगदी महाराष्ट्राच्या मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यापासून तर दिल्लीच्या प्रधानमंत्र्यापर्यंत यांची चढाओढ चालू आहे. कोण जास्त खोटं बोलतं, कोण जास्त थापा मारतं, आणि त्या चढाओढीमध्ये आता बघू कोण जिंकतंय, कोण जास्त थापाड्या आहे. गुगलवर सर्च करा कोण सगळ्यात मोठा थापाड्या आहे आणि खोटं बोलणार आहे, बरोबर त्याचं नाव येतं. आणि याच्या पुढे जाऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी या मुख्यमंत्र्यांनी आता एक निर्णय घेतला की एस सी मध्ये उपजाती निर्माण करायच्या, शेड्यूल कास्ट मध्ये, म्हणजे नवबौद्ध, महार, मांग, चांभार, डबगरा हे ज्या जाती आहेत एकोणसाठ जाती महाराष्ट्रातल्या, ह्या यांची ताकद एक झाली नाही पाहिजे, त्यांना फोडलं फोडलं गेलं पाहिजे. ती ताकद ही बाजूला करण्यासाठी यांनी एक उच्च न्यायालयाच्या रिटायर्ड न्यायाधीशांची कमिटी नेमली आणि एक दीड महिन्यामध्ये त्याचा रिपोर्ट घेणार आहे. म्हणजे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करा आणि राज्य करा, हे इंग्रजांचं धोरण हे करत आहेत आणि याच्यामुळे हे अपयशी सरकार आहे. जोपर्यंत माझ्या शेतकरी राजाचा सात बारा कोरा होत नाही, माझ्या शेतकरी राजाचं विजेचं बिल माफ होत नाही, त्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई, सानुग्रह अनुदान, नुसती नुकसान भरपाई नाही, सानुग्रह अनुदान. पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात लोक राहतात, आम्ही जनावर आहोत का? तिथे अतिवृष्टी झाली तर पहिले पहिले त्यांना एकरी दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार असं सानुग्रह अनुदान देतात, ते परत द्यायचं नसतं. आणि नंतर त्यानंतर मग त्यांची पंचनामे करून त्यांची नुकसान भरपाई दिली जाते. मग आम्ही विदर्भातले लोक जनावर आहोत का, माणसं नाहीत का, आम्ही शेतकरी नाहीत का, हा प्रश्न त्यांना विचारायला नको आम्ही. आणि म्हणून जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलन थांबणार नाही.
महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो.